भारताच्या या शेजारील देशात नाही एकही नदी. जाणून घेऊ या देशाबद्दल. पाणी अत्यंत आवश्यक आहे आणि नद्या ऐतिहासिकदृष्ट्या सांस्कृतिक जीवनरेखा राहिल्या आहेत. मात्र तुम्हाला हे जाणून घेण्यात आश्चर्य वाटेल की जगात असेही काही देश आहेत जिथे एकही नैसर्गिक नदी नाही. सध्या जगात 20 देश असे आहेत जिथे एकही स्थायी नैसर्गिक नदी नाही. यात भारताच्या शेजारी एका देशाचा समावेश आहे. Maldives मध्ये एकही नदी का नाही? हिंद महासागरात वसलेले Maldives हे एक छोटे बेट राष्ट्र आहे, जे त्याच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी आणि सागरी जीवनासाठी प्रसिद्ध आहे. Maldives खरोखरच अशा देशापैकी एक आहे जिथे कोणतीही नैसर्गिक नदी नाही. Maldives हे सुमारे 1200 लहान प्रवाळ बेटांनी बनलेले आहे. त्यापैकी अंदाजे 202 बेटांवरच लोकवस्ती आहे. ही बेटे हिंद महासागरात 871 किलोमीटर लांबीमध्ये पसरलेली आहेत. या बेटांची सरासरी उंची समुद्रसपाटीपासून खूपच कमी आहे, जी साधारणतः 1 मीटर आहे. याच कारणामुळे हा देश हवामान बदल आणि समुद्राच्या वाढत्या पातळीसाठी अत्यंत संवेदनशील आहे. Maldives हा देश चारही बाजूने समुद्राने वेढलेला आहे आणि बघायला गेलं तर हीच त्याची भौगोलिक स्थिती नद्यांच्या अनुपस्थितीचे मुख्य कारण आहे. इतक्या लहान आणि कमी उंचीच्या द्वीप समूहांवर मोठ्या नद्या विकसित होण्यासाठी आवश्यक असा भूभाग आणि उतार उपलब्ध नाही. या देशाला पाण्याच्या अद्वितीय आव्हानांना सामना करावा लागतो. विशेषतः समुद्राची पातळी वाढत असल्याने त्याच्या गोड्या पाण्याचे स्रोत धोक्यात आले आहेत. Maldives आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी पावसाचे पाणी साठवणे, खारे पाणी गोड करणे आणि बाटलीबंद पाण्याची आयात यावर अवलंबून आहे.